हिंदवी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे. मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं, त्या कार्ट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली, आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला, हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली, त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे. म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे, ज्वलंत इतिहास. आणि म्हणून जे काही कोण अतिशाणे आहेत, जास्त शिकलेले, त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर. नाही नाही, शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही, कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर, सगळं झूट आहे. उभं राहायचं इथे या व्यासपीठावर सांगा, इतिहास आम्हालाही कळतो, तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो. म्हणून उगाच आमच्या राजाची बदनामी करू नका. जे काय हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं. याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे.
सन्माननीय सदा अडचणीत येणार नाही ह्याबद्दलची काळजी घेतली पाहिजे. आणि जे आपले म्हणजे ज्यांना देशाच्या बद्दल एक प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतात आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि त्याच्यामुळं इतिहास आपण जर वाचला, इतिहासात अनेक मोठ्या मोठ्या लोकांनी जी काही पुस्तकं लिहिली आहे, इतिहासाचं संशोधन केलेलं आहे, इतिहासाची माहिती मिळवलेली आहे, खोलवर जाऊन मिळवलेली आहे, त्या सगळ्यात आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते. दारुगोळा कोण सांभाळत होता त्यांचा, कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि त्याच्यामुळं त्यांनी का असं वक्तव्य केलं, त्यांच्या वक्तव्यामागचा काय हेतू होता ते मला माहिती नाही. परंतु आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारा जो जो मुस्लिम घटक आहे तो सगळा तो देशप्रेमीच आहे ना, भारतप्रेमीच आहे, देशप्रेमीच आहे, एवढंच मला त्या.
मंत्रिपदासारख्या जबाबदार पदावर असलेल्या प्रत्येक व्यक्तीने भाष्य करताना हे भान ठेवलं पाहिजे की आपल्या कुठल्याही वक्तव्यामुळे कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा तणाव होणार नाही, ही जाणीव मंत्रिपदावर बसलेल्या प्रत्येक व्यक्तींनी ठेवली पाहिजे.
हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी श- शिवाजी महाराजांनी लढाई लढली, त्यामुळे आता हिंदूंच्या दुकानात मटण खरेदी करा असं वा वक्तव्य केले.
अहो एक नाही, त्यांनी वक्तव्य काय केलं माझ्या म्हणजे मी काय बघितलं नाही किंवा म्हणजे ऐकण्यात आलं नाही, पण हे जे तुम्ही म्हणताय असं कधी शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव त्यांची ही संकल्पना होती आणि म्हणून तर आज आपण या मोकळा श्वास घेतो या लोकशाही स्वराज्याच्या लोकशाहीमध्ये. तसं हिंदू मुस्लिम केलं असतं तर आज आपण गुलामगिरीत असतो या मुघलांच्या. जेव्हा नितेश राणेला असं म्हणायचं असेल की मुघलांचे जे काय म्हणजे औरंगजेबची क क कबरीचं एवढं चाललं आहे उदात्तीकरण की त्याच्यावरती वादविवाद आहे काय, मी तर सरळ सांगतो नाही, खोदून जे सी बी आणून टाकून द्या. तो काय तुमचा म्हणजे तुमच्यावर त्यांनी आक्रमण करायला आला होता. तुम्ही आम्ही सगळे हिंदू असू दे या देशातले किंवा मुस्लिम असू नये तर कुठल्याही जाती धर्मातले असू दे, तुम्ही सगळे आपण सगळे गुलाम असतो. छत्रपती शिवाजी महाराज नसते आणि तुमच्या सगळ्यांचे वंशजांनी साथ दिली नसती, नाही सॉरी पूर्वजांनी साथ दिली नसती तर तुमचे म्हणजे त्या काळात सगळ्यांनी साथ दिली म्हणून तर आज आपण या लोकशाही म्हणजे लोकशाही आपल्या हे, त्यामुळे तसं त्यांना म्हणा ते त्यांचा अर्थ असं कोणी काढू नये. मी एवढंच सांगेन ज्यांना आता मी काय जवळपास मी तर काय नॉनव्हेज खात नाही, ज्यांना खायचं खावा.